लातूरात पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयाचे चित्र प्रदर्शन. प्रदर्शनातून जमा होणारी रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीतून थेट पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिली जाणार. लातूर जिल्हा परिषद सभागृहात भरवण्यात आले प्रदर्शन. मराठवाड्यात पावसाने धुमाकूळ घातल्याने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, पशुधन आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशाने आज लातूर जिल्हा परिषद सभागृहात अहमदपूर येथील डॉक्टर हरिवंशराय बच्चन विद्यालयाच्या वतीने चित्र प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या चित्र प्रदर्शनात एकूण 35 चित्र ठेवण्यात आली असून 40 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. मराठवाड्यात पावसामुळे झालेली परिस्थिती विद्यार्थ्यांनी या चित्रांच्या माध्यमातून रेखाटली आहे. हे चित्र पाहून पाहणाऱ्याच्या मनात मदत करण्याची भावना निर्माण होईल आणि मदत होईल हा उद्देश या प्रदर्शनाचा आहे. दानपेटीत जमा होणारी रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीत पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जमा केली जाणार असल्याची माहिती यावेळी शिक्षकांनी दिली आहे.
मागील काही 4 दिवसामध्ये जे पूरग्रस्तान झाले, त्यामध्ये शेतकऱ्यांना खूप काही संकट आले. त्यामुळे आम्ही काही चित्र रेखाटले आहे. त्याचा कार्यक्रम हा लातूर येथे झाला आहे. लातूरमध्ये खूप पूर आला आहे. तर शेतकऱ्यांवर संकट आल्यामुळे काही आम्ही चित्र रेखाटले आहे. ते त्यांना काही पैसे गोळा करून ज्यांची नुकसान झाले आहे, पूरग्रस्तान झाले, त्या शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत.
आमच्या डॉक्टर हरिवंशराय बच्चन प्राथमिक विद्यालयाने मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून निधी संकलनाचा कार्यक्रम आज जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन चित्र रेखाटन केलेलं आहे आणि या चित्र रेखाटनामधून शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, शेतकऱ्यांचे दुःख, शेतकऱ्यांचा संघर्ष आणि शेतकऱ्यांचा जीवन वृत्तांत यांचं संपूर्ण रेखाटन या चित्रातून दिसून येतं. आणि या चित्रातून येणाऱ्या व्यक्तींना चित्रातील जे काही घटना आहेत त्या घटना पाहून त्यांच्या भावना वृंदिंगत होणे आणि त्यांना एक चित्रातून सहानुभूती निर्माण होऊन त्यांना एक कुठेतरी मदतीचा हात त्यांना पण वाटलं पाहिजे की आपण मदत केली पाहिजे, असे एक सहानुभूतीची भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आली पाहिजे. आणि प्रत्येक व्यक्तीने ही भावना तयार करून या माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी एक मदत म्हणून त्यांनी निधी या आमच्याकडे जमा करावा आणि जमा झालेला निधी माननीय मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करून जास्तीत जास्त निधी जमा करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.